जालना लोकसभा महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या प्रचारासाठी पदाधिकारी व कार्यकर्ते रखरखत्या उन्हात प्रचाराला. जालना लोकसभा भाजपा महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या प्रचार करण्यासाठी रखरखत्या उन्हात भोकरदन शहरासह आणि गल्ली शेताच्या बांधावर जाऊन प्रचार करताना यावेळी पदाधिकारी व भाजप कार्यकर्ते दिसून येत आहे. यावेळी सून रेणुताई दानवे, तसेच भाजपा ज्येष्ठ कार्यकर्ते सुरेश शर्मा, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष मुकेश चेने आणि माजी नगरसेवक संध्याताई सुरेश शर्मा, माजी नगराध्यक्ष आशाताई माळी, तसेच लता सपकाळ, रेखाताई देवरे, लक्ष्मीबाई देवरे, मीनाताई आवटी, माजी नगरसेवक दीपक बोर्डे, रणवीरसिंह देशमुख, राहुल ठाकूर, रावसाहेब कोरडे, दीपक तळेकर, दिलीप देवरे, रोहित शर्मा, सुमित थरवळ, रमेश बिरसोने, ज्ञानेश्वर तळेकर, डॉक्टर संजय देशपांडे यांच्यासह भोकरदन शहरातील महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या प्रचारासाठी यावेळी उपस्थित होते.
मोदी सरकार, भारतीय जनता पार्टी महायुतीचा. रावसाहेब पाटील दानवे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अब की बार
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाचा. दानवे साहब तुम आगे बढ़ो, दानवे साहब तुम आगे बढ़ो.
अब की बार, अब की बार, अब की बार.
दादा सरकार, दादा सरकार.
विकासाचा वनवे, विकासाचा वनवे.
जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी महायुतीचा. अब की बार, अब की बार.
मोदी सरकार, मोदी सरकार, अब की बार 400 पार, अब की बार 400 पार, अब की बार 400 पार. विकासाचा वनवे रावसाहेब दानवे, विकासाचा वनवे रावसाहेब दानवे, विकासाचा वनवे रावसाहेब दानवे.
भारतीय जनता पार्टीचा
त्या गोष्ट.
भारतीय जनता पार्टीचा अब की बार दादा तुम आगे बढ़ो,
विजय असो. 400 पार. हम तुम्हारे साथ हैं.
आम्ही कालपासून दादांचा प्रचार सुरू केलेला आहे आणि खूप संख्येने महिला, खास करून महिला ह्या प्रचारात उतरलेल्या आहेत. आपल्या केंद्र सरकारने जे महिलांसाठी काम केलेलं आहे 2014पासून, तर त्यावरूनही महिला अगदी आनंदी आहे आणि त्यामुळे सगळ्या महिला देखील ह्या प्रचारात उतरलेल्या आहेत. मला असा विश्वास आहे की ह्यावेळेसही दादा चांगल्या लीडनी निवडून येणार आहेत, कारण की लोकांमध्ये एक खूप उत्साह आहे आणि ऊनही खूप आहे, तरीही सगळे लोक प्रचारात आहेत. ताई पैठणला फिरतायत, भाऊ देखील पूर्ण भोकरदन कव्हर करतायत. तर मी सगळ्यांना अशी विनंती करेल की सगळ्यांनी उन्हाची काळजीही घ्यावी, कारण ऊन खूप आहे आणि सर्वांनी त्याची काळजी घ्यावी. पण ऊन जरीही जास्त असलं तरी लोकांना दादाची सावली ही खूप आवडते, त्यामुळे लोक ह्यावेळेसही दादांना खूप मतांनी विजयी करतील असा माझा विश्वास आहे.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI, प्रहार संघटना, राष्ट्रवादी यांचे मनसे यांचे अधिकृत उमेदवार माननीय नामदार रावसाहेबजी पाटील दानवे साहेब यांच्या प्रचारार्थ भोकरदन शहरामधून या ठिकाणी महिला व सर्व भारतीय जनता पार्टी युतीचे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी भोकरदन शहरामध्ये कालच प्रचाराचा नारळ या ठिकाणी आम्ही सर्वांनी फोडला व काल भोकरदन शहरामध्ये उत्स्फूर्त असा पाठिंबा या रॅलीला भोकरदन शहरामध्ये मिळाला. खरोखरच आत्ताच या ठिकाणी माळीताईने सांगितलं की माननीय नामदार रावसाहेब पाटील दानवे यांचा विकासाचा जो धडाका या मतदारसंघामध्ये चालू आहे, त्या माध्यमातून रावसाहेब पाटील दानवे यांना प्रचंड असं मागील 3.5 लाखाची जी लीड मिळाली त्याहीपेक्षा या ठिकाणी जास्तीत जास्त लीड मिळून या ठिकाणी प्रचंड मताने या ठिकाणी ते निवडून येणार आहे. राहिला भोकरदन शहराचा या ठिकाणी जो प्रश्न आहे, भोकरदन शहरामध्ये सतत आपण 5-6 वर्षापासून पाहतो, आपले लाडके आमदार माननीय संतोष पाटील दानवे साहेब यांच्या माध्यमातून भोकरदन शहरामध्ये प्रचंड असा विकास, रस्त्याचे कामं असो, पुलाचे कामं असो, पाईपलाईनचे कामं असो, कोणत्याही प्रकारचा विकास या ठिकाणी शिल्लक या ठिकाणी राहिलेला नाही. जवळपास 40 ते 45 कोटी रुपयाचे भोकरदन शहरामध्ये कामं या ठिकाणी झालेले आहेत. त्या बळावर आम्हाला या ठिकाणी खात्री आहे की भोकरदन शहरामध्ये आतापर्यंतच्या इतिहासामध्ये जेवढं मतदान झालं नाही या ठिकाणी असं प्रचंड असं मतदान होऊन जास्तीत जास्त किती लीड या ठिकाणी देण्यात येईल असा या ठिकाणी भोकरदनच्या माध्यमातून, शहराच्या नागरिकांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत. म्हणून आम्हाला खात्री आहे की यावेळेस प्रचंड मतानं असं या ठिकाणी आमचा उमेदवार निवडून येणार आहे, त्याबद्दल आम्हाला कोणतीही या ठिकाणी शंका नाही आहे. धन्यवाद.
जालना जिल्ह्याचे भावी कॅबिनेट मंत्री, लोकसभेचे उमेदवार माननीय रावसाहेब पाटीलजी दानवे यांच्या प्रचारार्थ आज आम्ही जाफराबाद रोडवर सर्व भाजपाच्या आणि महायुतीच्या सर्व महिला प्रचाराला आलेलो आहेत. सुरुवातीला आम्ही जगदंबेचा आशीर्वाद घेऊन या प्रचाराला सुरुवात करत आहोत. खरं म्हणजे हे नाम मात्र भोकरदन शहरामध्ये फिरत आहोत, कारण भोकरदन शहरामध्ये अखंड सतत 5 वर्ष दानवेताई आणि आम्ही सतत भाजपाचे कार्यकर्ते कार्यरत असतो. त्यामुळं प्रचार म्हणून नाही तर एक नुसतं भेट, कार्यकर्ते मतदारापर्यंत भेट म्हणून आम्ही आलेलो आहोत. तर विकासावर आम्ही मतं मागत आहोत, कारण आमचा भारतीय जनता पार्टीचा नारा आहे सबका साथ, सबका विश्वास, सबका विकास. त्याच्यामुळे विकास कुठं खुंटलेला नाही. आणि महिलाच्या नात्याने सांगू इच्छिते की महिलांना, जी महिला आज सुशिक्षित नव्हती ती महिला बँकेत जाऊ लागली आणि खात्यावर पैसे येऊ लागले. त्यामुळं डिजिटल इंडिया केला मोदी सरकारनं, त्याच्यामुळं महिलांचं जे 52% मतदान आहे ते सर्व मोदी सरकारला होणार आणि आमचे भारत देशामध्ये जे महायुतीचे उमेदवार आहेत सर्वची सर्व विजयी होणार, याच्यात तीळ मात्र शंका नाही. आणि राहिला जालना लोकसभेचा प्रश्न, तर रावसाहेब पाटील दानवे असं नेतृत्व आहे की जे विरोधकांच्या घरी सुद्धा जाऊन त्यांचं काम केलेलं आहे आणि जर समोरच्या दारांनी आली तरी मागच्या दारांनी त्यांचं काम दादांनी करून दिल्यामुळं त्या लोकसभेला त्यांचं मतदान विरोधकांचं पण होतं. काँग्रेसवाले सुद्धा दादांना मतदान करतात, याच्यात तीळ मात्र शंका नाही आणि मोठ्या धिक्क्याने दादा विजयी होणार.